बाबा, मावशी आले, मावशी.
काय म्हणतोयस काय?
होय, मावशी, मावशी.
मावशी? मी तुझा नाच बघतोय.
नाच काय? मगापासून डोळे वटारून बघतोस की माझ्याकडं.
तुला कसं कळलं मी तुझ्याकडे बघतोय ते?
अरे, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं.
मग तूच कशाला बघतेस? तू नको बघू.
अरे, मी बघीन नाही तर काय पण करीन.
मग मी पण बघेन नाही तर काय पण करीन. तुला आवडत नसेल तर नको बघू.
मी कुठं म्हटलंय मला आवडत नाही म्हणून?
मग बघ.
मग तू पण बघ.
कुंजवनाची सुंदर राणी, रूप तुझे ग अंतर्यामी. चांदण राती आशा एकांती, मनसागर उसळ मिलनाची उर्मी. कुंजवनाची सुंदर राणी, रूप तुझे ग अंतर्यामी. चांदण राती आशा एकांती.
ओ भाईनू.
बोला ताईनू.
अहो त्याला बहीण कशाला करता? ओ भाईनू.
बोला बोला.
तुम्ही लय हो चांगलं.
काय म्हणते?
जल्ला आमचं नाही हो असं.
तुझ्या नवऱ्याचा काय गोला झाला? मला चांगला चांगला म्हणते पेंद्या.
अव मी हाय म्हणून तुम्ही शान हाय. अव मी हाय म्हणून तुम्ही शान हाय, नाहीतर तुमचा पूर्ण शेणकोला झाला असता.
मग काय तो शेणकोला इथंच टाकायचा? काय मोठी शेणकोल्यावाली, तसा काय इथंच शेणकोला.
तू जाऊ दे ना, मला माझी मस्कर गेली अजिबात आवडत नाही. अजिबात म्हणजे अजिबात म्हणजे अजिबात म्हणजे अजिबात आवडत नाही.
मावशीला अडव, मावशीला अडव, तिला जाऊ नको देऊ. अरे मावशीला अडव.
थांब मावशे थांब.
काय झालं काय?
फाकड्या, तुला या मावशीचा पराक्रम सांगतो.
हा काय?
अरे हा लांजा गावात एक मुकुंद वडापाव, फेमस वडापाव, मुकुंद वडापाव वाले.
मुकुंद, कुंद कुंद.
हा, त्याच्याकडे जाऊन ही मावशी नुसती वडापावच्या वडापाव खाते.
हा
आवडतो
ऐकलंस? आता विचार तिला, कसे काय आवडतात ते वडापाव एवढे?
काय म्हणतो? काय वडापाव मावशे तुला कसे काय आवडतात
आवडतो.
असं म्हणतोस? हे बघ मावशे, श्रीकृष्णाच्या हुकमावरून आणि आमच्या कायद्यावरून आम्ही जसं सांगतो तसं तू म्हणायचं.
हा,
आणि आम्ही नाही म्हटलं तर काय करशील?
दांडक्यांची चूक.
<laughs> ए पोरीनो, मार खाण्यापेक्षा काहीतरी म्हणूया. हा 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 हा, मी जरूरच म्हणणार.
म्हण मावशे म्हण.
हा, जरूरच म्हणणार. हा,
चायनीज जिंदाबाद.
नाही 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 नाही, चायनीज बिनीज आपल्याला काय आवडत नाही. आम्ही चायनीज बिनीज काय म्हणणार नाही.
हा,
दांडका काढ.
म्हणा लवकर.
काय ए म्हणा म्हणा ए.
चायनीज जिंदाबाद.
चायनीज जिंदाबाद, चायनीज जिंदाबाद. हा, झालं झालं.
आता म्हण शेजवान चटणी जिंदाबाद.
नाही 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 नाही, हे तर अजिबात म्हणणार नाही शेजवान चटणी वगैरे.
हा,
हा बघ गांजूक कसा आलाय ते.
अरे म्हणा म्हणा येऊ दे आवाज.
अगं ए म्हणा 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 ए, शेजवान चटणी जिंदाबाद, शेजवान चटणी जिंदाबाद.
आता म्हण लॉलीपॉप जिंदाबाद.
हे तर आम्ही कदापि शक्य नाही, अजिबात म्हणजे अजिबात म्हणणार नाही.
भेंड्या, ही लॉलीपॉप जिंदाबाद नाही म्हणत.
काय म्हणतो फाकड्या? मग तिला काय फट करूया का?
बघ एकदा दांडका दाखव मग.
अगे अगं म्हणूया कधी शेवट तरी काय ते थांबूया.
म्हणा लवकर. हा, लॉली.
लॉलीपॉप जिंदाबाद, लॉलीपॉप जिंदाबाद.
हा आता म्हण मुकुंदचा वडापाव मुर्दाबाद.
अशरफ अली, तेरा चाइनीज जिंदाबाद है, इससे मुझे कोई ऐतराज नहीं, पर मेरे मुकुंद का वड़ा पाव जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा. बोलो वड़ा पाव जिंदाबाद, वड़ा पाव जिंदाबाद. मारो सालों को मारो.
काय त्यांना मारतात? चांगला शेक वाढला ना.
ओ भाऊ, जरा तुमची ओळख सांगा.
काय म्हणता भाऊ? ओळख सांगू मावशे? सांगतो सांगतो. लांजात भरला बाजार.
कुठं?
लांजात भरला बाजार.
अगं बाई मस्त.
म्हैशी घेतल्या हजार.
ओ भाऊजी, त्या बाजारात काय म्हैशी पण भेटतात काय?
काय हो? मावशी, तुझ्यासाठी चांगलं चांगलं रेड सुद्धा असतात. लांब लांब शिंगाच्या, शेर शेर दुधाच्या, लांब लांब शिंगाच्या, शेर शेर दुधाच्या, दुधाचा केला खवा आणि मावशी तुम्ही आपली या म्हणजे आपापल्या घरी जावा.
वा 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 वा. अगं बाई. हा आणि आपापल्या घरी तेव्हा चांगला सोलून काढा. मगाच्या हात
आता कशी जरा मालिश झालेली वाटली ना, बायकोच त्रास नको.
हो काय हो परत आला मग तुम्हाला कसा
ओ भाऊजी, अहो तसं नाही हो, जरा तुमची ओळख सांगा, नाव सांगा, नाव.
नाव पाहिजे मावशे?
हो.
मावशी, माझं नाव पेंद्या.
अगे पोरीनो, त्याला कोणतरी पेन द्या, पेन.
दे दे, तुला नको असला
मावशे हा घे पे.
का बघ याच्यावर दे.
अरे तू माणूस केवढा आणि तुझा हा पेन केवढा.
मावशे पेन लहान असला म्हणून काय झाले,
आम्हाला आपण
तो लिहितोय ना.
अगं बघताय काय, तो पेन मारा ह्याच्या. ओ भाई, आता जरा तुमची ओळख सांगा.
बोला ताईनो, माझी ओळख होय? माझी ओळख तर सांगितलीच पाहिजे. हे बाईक मावशे, मगापासून तू इथं आल्यापासून खदलवलंस, आता मी थोडा गाजवतो. ऐक मावशे, त्या दिवशी काय झाले?
काय झाले?
एके दिवशी काय झाले?
काय झाले?
गुलाबाचे फूल
वा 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 वा, माझं आवडतं फूल.
हलते डुल्लू डुल्लू डुल्लू.
मेल्या, गुलाबाच्या फुलाचा दांडा जरा बारीक असतो हा, दुसरं कुठलं तरी फुल दे.
आपल्याकडे फुलं काय कुठले?
काय कुठले?
अरे मरणाची घराची फुलं आहेत. जास्वंदीचं फूल.
वा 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 वा, हे सुद्धा माझं आवडतं फुल.
मुदा बघ, मुदा बघ केवढा आहे. अरे भयान वादळ आलं तरी हलणार नाही असा मुदा कसा आहे. जास्वंदीचे फूल हलते डुल्लू डुल्लू, मावशी दिसते डुकराचे पिल्लू पिल्लू.
अगं बघताय काय, मारा मला, मारा चांगली सालं काढा चांगली.
ओ बागड्या, बागड्या,
हे काय केलं का तुम्ही? हा, हे थांबे नाटक करते.
काय केलंस काय तू?
हा हा.
काय
अगं बाई, असं कसं झालं, असं कसं झालं? माझे बागड्या बाई गेले, आता माझं कसं होणार, आता माझं कसं होणार?
हाय जागा, हाय जागा. अजून अशी नाही एवढ्या जाण्याचा, अजून बरीच जबाबदारी सांभाळायची आहे. आणि तू अशी माझ्या माग माग बसत जाऊ नको. आज दिवसभर बावट्याची भाजी खाल्ली आहे. लाल रंगची अगरबत्ती लागली तर नाकातले केस त्या करपडल्याशिवाय राहायचे नाही.
नाही नाही मगापासून बघते हा, तुमच्या दोघांची नुसती फालतूगिरी चालू आहे. मग दोघांना सांगून ठेवते, माझ्या पोरींच्या नादाला लागायचं नाही, नाहीतर गाठ माझ्याशी आहे.
त्याची तर वाट बघतोय मावशी, कधी एकदा गांठीला गांठ बांधतो.
परवा तुला फोन केला, परवा तुला फोन केला,
काय काय काय? अगं बाई, मला फोन केला.
म्हटलं झोपेत असशील तर स्वप्न पाठव, रडत असशील तर अश्रू पाठव, फणस खात असशील तर किलोभर आटला पाठव.
वा वा,
तेव्हा तू काय म्हणालीस?
बरं मी काय म्हणाले?
मी बसले भांडी घासा.
ए भांडी कसं आहे, भांडी कसं आहे? अरे जरा स्त्रियांचा आदर करायला शिक. हा, माझ्या पोरी बघ नऊवारी साडी नेसून आपली भारतीय संस्कृती कशी जपतायत त्या. हा, अरे स्त्रियांकडे माझी म्हणून न बघता, माझे म्हणून न बघता त्यांच्याकडे माय म्हणून बघितलं पाहिजे, माय म्हणून.
होय होय माझ्या आईशे होय. मावशी झालं गेलं आता विसरून जा. नवा विठू आणि नवा राज. तू चल मावशी आज.
हा भाऊजी डायरेक्ट आज.
काय हो बघ तुला
अहो तुम्ही बाहेरून तर गंगाधर दिसता, पण आतून तर शक्तिमान निघाला. भाऊजी अहो तुम्हीच लय चांगलं.
काय हो चल आज.
बघितलं बघितलं, कष्ट कोण करतो आणि नेतो कोण. मी मरणाचा पैसा खर्च केला पण मला काय दाद दिला नाही. मरू दे आपली मग बाबा गाई गुरं चुकले, मलाही गेलं पाहिजे.